जय भीम तुम्हाला माहितीच आहे राहुल सोलापूरकर नावाचा भटुकडा गेले दोन चार दिवसापासून त्याचे काही व्हिडिओ व्हायरल होत आहेत सुरुवातीला तर त्याने छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल अभद्र टिप्पणी केली आणि आता त्याची मजल तर एवढी गेलेली आहे की तो या जगाच्या सिंबल ऑफ नॉलेज अर्थात या भारताचे घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल त्याची बोलण्याची मजल गेलेली आहे आणि त्याने जे वक्तव्य केलेलं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना एका आंबावडेकर ब्राह्मण शिक्षकाकडून रामजीबाबांनी दत्तक घेतलं आणि तो ब्राह्म ते तो ब्राह्मण असल्यामुळे म्हणजे बाबासाहेबांबद्दल एकेरी उल्लेख करून तो ब्राह्मण असल्यामुळे ते ज्ञानी तो ज्ञानी ठरतो तर मला त्या राहुल सोलापूरकरला टकल्याला एवढंच सांगायचं आहे सा की बाबा तू ज्याच्या मुखातून जन्माला आलेला आहेस असं म्हटलं जातं चातुर्वर्ण व्यवस्थेमध्ये की ब्राह्मण हा कोणी आहे तो ब्रह्माच्या मुखातून जन्मालेला आहे म्हणजे तुम्हाला ना तुमच्या आईचा पत्ता आहे ना तुमच्या बापाचा पत्ता आहे त्यामुळे तुम्ही तुमच्या जन्मदात्यांचा शोध घ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दलची तुझीबद्दल बोलण्याची तुझी की पात्रता नाही आहे आणि तुझी ती लायकी नाही आहे एक छोटा मोठा रोल तुला काय मिळाला तू स्वतःला खूप ज्ञानी समजायला लागला तू ज्या लोकांच्या बोलण्याने ज्या लोकांच्या सांगण्याने हे कर लोका सगळं करतोयस ना ते लोकसुद्धा जेव्हा तुला आंबेडकरी समाजाचा टोला मिळेल ना आंबेडकरी समाज तुला सोपेल ना जिथे दिशील तिथे त्यावेळेस ते लोकसुद्धा तुला तुझ्या बचावासाठी येणार नाही आहेत आणि सोलापूरकर तू ज्या पद्धतीने मी तुला एक सांगू इच्छिते तुझं जसं आडनाव आहे ना सोलापूरकर तुझ्या गावामधला राहतो त्यामुळे तुझं आडनाव झालं सोलापूरकर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कुठल्या सोम्या गोम्याच्या शिक्षकाने कुठल्याही बामणाच्या शिक्षणाने शिक्षकाने नाव दिलं ना, ना काही दिलं बाबासाहेबांचं सा जे गाव होतं ते आंबावडे होतं आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या वडिलांनी अर्थात रामजी बाबांनी ते नाव त्यांना डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर हे त्यांच्या गावावरून त्यांना नाव पडलेलं आहे आणि हा इतिहास आम्हा सगळ्यांना माहिती आहे तुला असं म्हणायचं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ब्राह्मण होते तर मी असं म्हणेल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ब्राह्मणांचे बाप होते आणि बाप नव्हते फक्त तुम्ही एवढं बोलू शकता की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ब्राह्मणांचे जावाई होते तुझे भाऊजी होते आणि म्हणूनच तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आजही झोमतात बाबासाहेबांबद्दल बोलण्याची तुझी पात्रता नाही छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल तुझं बोलून झालं तू स्वतःला समजतोस काय आणि आता माफी मागण्याचं दिन नाटक करतोयच ना आंबेडकरी समाजाचे असेच फटके पडते ना जिथे दिसील तिथे तेव्हा तुझं जे टकलं आहे ना ते टकलंसुद्धा जागेवर राहणार नाही समजलं ना टकलो हेमान राहुल सोलापूर तू समोस काय रे स्वतः स्वतःला स्वतःच्या अव अक्कल नाही आहे तुला आणि तो आम्हाला वेदांची भाषा सांगतो चातुर्वर्णीची व्यवस्था सांगतोयस तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्ञानी त्यांच्या प्रयत्नांनी झाले त्यांच्या मेहनतीने झाले आणि त्यांच्या बुद्धीने झाले या देशामध्ये दे एकही बुद्धिमान नव्हता ब्राह्मणांनी त्यांची बुद्धी फक्त बहुजनांना गुलाम करण्यासाठीच वापरली त्यांच्याकडे स्वतःची बुद्धी नव्हती एकही बुद्धिवान नव्हता तुमच्या समाजामध्ये म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना या देशाचं संविधान लिहावं लागलं आणि आज एवढ्या वर्षानंतरसुद्धा तुमच्याकडे एकाकडेही बुद्धीचा वापर नाही आहे तुम्ही फक्त कॉपी पेश करू शकता आणि खोट्या भाकडकथा करून लोकांना गुलाम बनवू शकता त्यामुळे राहुल सोलापूर कर तुझं नाव इतकं चांगलं नाव आहे ते नाव घेणे तुझं नाव तुझ्या आई बाप्पाने ठेवलंच कसं मला आश्चर्य वाटतं ते नाव का ठेवलं तुझं त्यामुळे टकल्या तुला ही वॉर्निंग आहे आंबेडकरी समाजाकडून जर तू परत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा नाम उल्लेख जरी तुझ्या कुठे बोलण्यात केला तुला ज्याचं गुणगान गायचं ते गा तू माफीवीरांचं गुणगान गा तुझ्या पेशव्यांचं गुणगान गा तुझी तीच पात्रता आहे तू आमच्या महापुरुषांची नावं तुझ्या नालायक तुझ्या विकृत मानसिकतेमधून तुझ्या लाचार तोंडातून तु, तुझ्या वाया गेलेल्या तोंडातून तू आमच्या महापुरुषांची नावं घ्यायची नाही आणि तुझ्या चुकीला आता माफी नाही तुला एक चेतावणी आहे आंबेडकरी समाजाची मुलगी म्हणून आणि बाबासाहेबांची लेख म्हणून बाबासाहेबांना आरे तुरे करण्याची तुझी लायकी तुझ्या बाबासाहेबांच्या नखातला जो मळ असेल ना तो मळ तो मळ सुद्धा बाबासाहेबांचा सा महान ठरेल पण तुझी तेवढीसुद्धा पात्रता नाही आहे आम्ही बाबासाहेबांना बाप म्हणतो आम्ही बाबासाहेबांना आरे तुरे करू बाबासाहेबांचा सन्मान करू तो आमचा अधिकार आहे तू बाबासाहेबांचं नाव सन्मानाने घेण्या एवढी तुझी सुद्धा लायकी नाही कारण तू पात्रतेतच नाहीयेत एक भूमिका तू केली छत्रपती शाहू महाराज